नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम साधी सोपी रेसिपी आहे, पटकन होते पण भाजी खायला खूप टेस्टी लागते. फक्त दहा मिनिटात भाजी तयार होते. तर आज बनवणार आहे मी कुरडईची भाजी. तर ह्या कुरडई आपल्या घरात असतात, ह्या गव्हाच्या कुरडया आहेत, त्याची भाजी बनवायची आहे. तर त्याआधी जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूची बेल पण प्रेस करा, त्यामुळे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. चला आता आपण रेसिपी बनवूया.
आपण आता इथे कुरडया घेतलेल्या आहेत, भाजी करायची आहे. तर ह्या कुरडया आपण अशा गव्हाच्या घ्यायच्या आहेत, तांदळाच्या कुरडया घ्यायच्या नाही आहेत. तर गव्हाच्या कुरडया असतात ना, त्या छान लागतात खायला भाजी. तर आता आपण गॅसवरती एक टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायचं आहे. पाणी गरम केल्याने ते कुरडया भिजायला ना लवकर भिजल्या जातात गरम पाण्यामध्ये. त्यामुळे इथे बघा पाणी आपलं छान असं गरम झालेलं आहे आणि आता यामध्ये मी कुरडया टाकून घेणार आहे. तर एक पाच सहा मिनिटांमध्ये आपल्या कुरडया ह्या छान भिजल्या जातील. आता इकडे बघा मी भाजीसाठी घेतलेत दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेत, दोन कांदे घेतलेत बारीक चिरून, अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची एक चम्मच आणि कोथिंबीर. त्यानंतर आपल्याला सुके मसाले लागणार आहेत. आपण आता कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये मी दोन पळी तेल टाकून घेत आहे. तेल आपलं बघा असं छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी मोहरी टाकत आहे फोडणीला आणि मोहरी बघा मस्त अशी तडतडले. आता आपण त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा पण बघा असा छान असा परतवून घेतलाय, पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. तर एक चमच मी पेस्ट टाकलेली आहे. आता ते परतून घ्यायची आपल्याला कांद्यासोबत आणि मग त्यानंतर मी जे टोमॅटो आहेत हे सुद्धा यामध्ये टाकून घेतलेत आणि ते पण आपण एकजीव करून घ्यायचे आहेत. पाहू शकता असे मस्त असे मऊ झालेले आहेत. आता यामध्ये लाल मिरची पावडर मी अर्धा चम्मच टाकून घेत आहे. त्यानंतर हळद टाकले पाव चम्मच, पाव चमचा मी गरम मसाला टाकलेला आहे आणि धना जिरा पावडर अर्धा चम्मच. मसाले हे आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत, आपण किती तिखट खातो तसं टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला मीठ टाकायचे आहे. तर आपण कुरडईमध्ये हे मीठ असतं, त्यामुळे कांदा टोमॅटोमध्ये जितकं मीठ लागेल तेवढंच टाकायचं आहे. त्यानंतर आपण ही जी कुरडई आहे ही भिजवून घेतलेली ही आपण टाकायची आहे. पाहू शकता छान भिजल्या गेलेली आहे. आता हे आपण टाकून घ्यायचं आणि कुरडई, कांदा आणि टोमॅटो सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा छान मिक्स झालेला आहे. आणि आता कोथिंबीर टाकून घेतली मी. सर्व परत एकदा मिक्स करूया. आणि आता एक दोन मिनिटासाठी गॅस बारीक करायचा आणि दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवलेलं आहे. आणि बघा दोन मिनटं हे आपले झालेले आहेत. आणि ही भाजी बघा खूपच छान अशी झालेली आहे. भाकरी चपातीबरोबर अप्रतिम लागते. आता एका डिशमध्ये तुम्हाला मी काढून दाखवत आहे, पाहू शकता. तर ही आपली कुरडईची भाजी तयार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.